सांगवी पाटण येथे 1.5 लाख भाविक भक्तांनी घेतले भैरवनाथांचे दर्शन. पारंपरिक पद्धतीनं भैरवनाथांच्या काठीची मिरवणूक, भाविकांची प्रचंड गर्दी. बीड जिल्ह्यातील आष्टी तालुक्यातील सांगवी पाटण येथील भैरवनाथाच्या यात्रेनिमित्त भैरवनाथाचा लग्न सोहळा थाटात संपन्न झाला. आष्टी तालुक्यातील सांगवी पाटण येथे हेमाडपंथी भैरवनाथाचं मंदिर आहे. चैत्र पौर्णिमा हनुमान जयंतीला ही यात्रा संपन्न होत असून विशेष आख्यायिका म्हणजे भैरवनाथांना पौर्णिमेच्या अगोदर 4 दिवसांपूर्वी तेल लागले जाते. देवाला तेल लावल्यानंतर 4 दिवस शेतीमधील काम शेतकरी बंद ठेवतात. ही परंपरा अनेक दिवसांपासून अद्याप सुरू आहे. हनुमान जयंतीच्या दिवशी कावडीनं आणलेल्या पाण्यानं भैरवनाथांचा जलाभिषेक केला जातो. हनुमान जयंतीच्या दिवशी 3 वाजता देवाच्या काठीची मिरवणूक काढण्यात येते. विशेष म्हणजे 2 काठ्यांची मिरवणूक काढण्यात येते. या काठ्याला नवरा नवरी म्हणले जाते. त्यांना वाजत गाजत गावातून मिरवणूक काढण्यात येते. सायंकाळी 6 वाजता मंदिरात आरती होते. आंबील, घुगऱ्या, शेरणी वाटप करण्यात येते व रात्री 11 वाजता 2 घोड्यांची मिरवणूक काढण्यात येते. त्याला छबिना असं म्हणतात. हजारो भाविक भक्त भैरवनाथाच्या दर्शनासाठी मोठी गर्दी करत आहेत.
तालुक्यातील सांगवी पाटण या ठिकाणी 4 दिवसापूर्वी हळद लागल्या जात आहे. नंतर ज्या काठ्या निघतात त्या काठ्या नवरा नवरी म्हणून वाजीत गाजीत भैरवनाथाच्या मंदिरामध्ये आणल्या जातात आणि संध्याकाळी छबिना, घोडा आणि घोडी या 2 घोड्याची गावात मिरवणूक आणून ते लग्न लागलं जातं आणि सकाळच्या पारी आरती झाल्या जाते.
सांगवी पाटण तालुका आष्टी या गावामध्ये चैत्र पौर्णिमेला हनुमान जयंती म्हणजेच भैरवनाथाची यात्रा या ठिकाणी संपन्न होत आहे आणि या यात्रेसाठी आष्टी तालुक्यातील भाविक मोठ्या श्रद्धेने या ठिकाणी येत असतात. त्याचप्रमाणे खिळद, बावी असेल, धामणगाव असेल, पाटण असेल, सुरुडी असेल, डोईठाण असेल, कडा, आष्टी आणि या परिसरामधून भाविक भक्त सहकुटुंब सहपरिवार मोठ्या संख्येने मोठ्या श्रद्धेने या ठिकाणी येऊन भैरवनाथाचं अगदी श्रद्धेने मनपूर्वक दर्शन घेतात आणि सर्व एका गुण्यागोविंदाला लागतात. आमची यात्रा म्हणजे जवळजवळ सर्व धर्म समभावाचं एक प्रतीक असून सर्व समाजाचे लोक या ठिकाणी आनंदाने उत्सव साजरा करतात आणि सहभागी होतात. आता या यात्रेमध्ये अक्षरशः म्हणजेच प्रत्येक घराघरातून पुरणपोळीचा नैवेद्य या ठिकाणी दाखवला जातो आणि प्रत्येक घराघरातून महिला, अगदी अष्टांग लोटांगण करत भैरवनाथाच्या दर्शनासाठी येतात आणि संध्याकाळी प्रत्येक घराघरातून संकल्प पूर्ण करण्यासाठी किंवा मनोकामना पूर्ण करण्यासाठी या ठिकाणी पेढ्याचा नैवेद्य, आयंबील आणि घुगऱ्याचं वाटप केलं जातं. या ठिकाणी मंदिर परिसरामध्ये एकच भव्य दिव्य अशा प्रकारची गर्दी असते आणि आयंबील, घुगऱ्या आणि महाप्रसाद घेण्यासाठी सर्व भाविक भक्त मंदिरामध्ये येत असतात.
जी आपल्याकडे नाथ संस्कृती आहे, त्या नाथ संस्कृतीचं महत्त्वाचं देवस्थान सांगवी पाटण. तर या ठिकाणी नागतळा हे एक प्रमुख देवस्थान आहे. त्यानंतर सोनारी या गावामध्ये प्रमुख देवस्थान आहे. त्यापैकी भैरवनाथाचं देवस्थान या ठिकाणी ज्यावेळेस आधुनिक तंत्रज्ञान किंवा कुठल्याही प्रकारच्या दवाखान्याच्या सुख सुविधा उपलब्ध नव्हत्या, त्या काळामध्ये सर्व शेतकरी कुटुंब यामध्ये जर रानामध्ये शेतीचं काम करत असताना एखाद्याला सर्पदंश झाला तर बहुतेक आपल्याकडे सर्पाच्या जाती आहेत ह्या बिगर विषारी आहेत आणि ती व्यक्ती घाबरूनच मृत्यू पावायची. तर अशा प्रकारची या ठिकाणची लोकांची पंचक्रोशीतील लोकांची श्रद्धा आहे की या ठिकाणी कसल्याही प्रकारचा सर्पदंश झाला आणि त्यांना पायी येऊन या ठिकाणी जर भैरवनाथाचं दर्शन घेतलं तर ती व्यक्ती अद्यापर्यंत माझ्या अनुभवानुसार ती इथं कधीही दगावलेली नाही. मग ती नाथाच्या कृपेनं अशा प्रकारची श्रद्धा या लोकांची होती. आणि भारतीय संस्कृती की आत्तापर्यंत आपल्याकडे विज्ञान आणि तंत्रज्ञानाची प्रगती जोपर्यंत चांगल्या प्रकारची झालेली नव्हती तोपर्यंत वार्षिक उत्सव, आनंदोत्सव हा यात्रा, या यात्रेमध्ये गावकरी सर्व एकत्र येतात, वर्गणी जमा करतात, देवाचा छबिना निघतो आणि दुसऱ्या दिवशी की हनुमान, या हनुमानाचं प्रतीक म्हणून की सर्व मल्ल या ठिकाणी हगामा भरतो आणि अतिशय चांगल्या प्रकारचा जो पैलवान असेल त्याला गावकऱ्यांच्या वतीनं चांगल्या प्रकारचं बक्षीस दिलं जातं आणि उत्साहामध्ये सर्व गावकरी या यात्रेमध्ये सहभागी होतात आणि अतिशय चांगल्या प्रकारची यात्रा या पंचक्रोशीतील लोक या ठिकाणी साजरी करतात. सांगवी पाटण, तालुका आष्टी, जिल्हा बीड. तर हा यात्रा उत्सव किती वर्षापासून आहे असं सांगता येणार नाही, जोपर्यंत पिढ्यांपार हा चालत आलेला आहे की पूर्वी कुठल्याच प्रकारचा इतिहास हा लिखित स्वरूपामध्ये आपल्याला पाहायला मिळत नाहीये. या मंदिरावर एक मी दगड पाहिला तर त्या दगडावरची मोडी लिपी, त्या लिपीमध्ये हे मंदिर कधी बांधलं गेलं असावं याचाही ती मोडी लिपी वाचता येत नसल्यामुळे इसवी सन सांगता येत नाही. परंतु गावकऱ्यांनी जरी मॉडिफाय मंदिर केलं असलं तरी त्यामध्ये दगड आहेत, खांब आहेत, ते पूर्वीचे ठेवण्याचे ग्रामस्थांचा आग्रह होता जुन्या कंपनीचा, त्यानुसारच ह्या मंदिराचं बांधकाम हे चांगल्या पद्धतीचं आणि हेमाडपंथी अशाच प्रकारचं आहे. फक्त सभामंडप मात्र आधुनिक पद्धतीचा सिमेंट कॉन्क्रीटचा बनवलेला आहे.